म्हणतात ना, नजर हटी दुर्घटना घटी, असंच झालं काहीसं आज माझ्याबरोबर. सांगते काय झालं तर त्याआधी फ्रेश होऊन सगळ्यात आधी किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करून घेते, कारण मुलीचा बनवायचा होता टिफिन. घरातले कामं आवरून घेतले, बेडशीट वगैरे बेडरूममध्ये नीट करून घेते. सासूबाईने बनवली आज कांद्याची भाजी, ती काय मला आवडत नाही, त्यामुळे मी माझ्या स्वतःसाठी बनवली बटाट्याची भाजी. सासूबाईने बघा कशी छान कांद्याची भाजी बनवली होती. मग सासरा बोला, सुनबाई थोडासा चाय बनवून दे. मग सासऱ्याची तब्येत ठीक नसल्यामुळे सासऱ्यांना अगोदर चायसोबत बिस्किट पण खा असं बोलली आणि चाय बिस्किट नेऊन दिलं. नवरा बोला मला पण चाय पाहिजे, मग नवऱ्याला पण चाय दिला आणि म्हटलं मी पण चाय प्यावा. तर चाय पिता पिता लागला माझ्या जिभेला छान असा चटका. आणि मग त्यानंतर मुलीला म्हटलं अभ्यास करून घेते, मुलीची चालू आहे एक्झाम, तर ती अभ्यास करतच होती. तर दोन्ही मुलींसंग मी खेळायला लागले, थोडंसं लहानपणीच्या आठवणी माझ्या जाग्या करत होती. तर किचनमध्ये जाऊन बघते तर काय नवऱ्याने केला होता जाम पसारा किचनमध्ये, कारण त्याने बनवली होती फिश करी. आज बोलला मी तुला स्वयंपाकात मदत करतो, तर कसली मदत, सगळं राळा करून ठेवला होता किचनमध्ये. मग मी तो सगळा आवरून घेतला आणि संध्याकाळच्या दुसऱ्या दिवसच्या भाजीसाठी संध्याकाळी भाजी मोडायला बसली. असं झाला माझ्या दिवसाचा शेवट. भेटूया नेक्स्ट.